सर्वांना जय शिवराय मित्रांनो, मी प्रदीप पाटील नवीन कविता सादर करत आहे मित्रांनो, माणुसकी. तर ही कविता माणुसकीवरती मित्रांनो आपण बनवलेली आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे ही कविता आवडते सांगायला फक्त विसरू नका. शब्दांचे बघ कसे कोणीतरी पंख छाटले, शब्दांचे बघ कसे कोणीतरी पंख छाटले, भावनांचे उरी भावनांचे उरी पेटून आज वादळ उठले, भावनांचे आज उरी पेटून वादळ आज उठले. काहूर दुःखाचे इतके जगी दाटले, काहूर दुःखाचे इतके जगी दाटले, भ्रष्ट माणसे कसे बघ इथे साचले, भ्रष्ट माणसे कसे बघ इथे साचले. हव्यास पैशाचा मग, हव्यास पैशाचा मग माणसामध्ये कोपला, माणसा मनी कोपला, जो तो अनेतीने कायमचा इथे निजला, जो तो अनेतीने कायमचा इथे निजला. शोषितांचा ना कुणी इथे बघवाली, शोषितांचा ना कुणी इथे बघवाली, पेटून उठायची वेळ आज तुझी आली, पेटून उठायची वेळ आज तुझी आली. होती आपले पूर्वज कसे पहा शानदार, होते आपले पूर्वज बघ कसे पहा शानदार, तितकेच बनू आपण माणसा दिलदार, तितकेच बनू आपण माणसा रे दिलदार. तोडून टाक कायमची तू जातीची चौकट, तोडून टाक कायमची तू जातीची चौकट, रोखू नकोस रे माणसा, रोखू नकोस रे माणसा, अधोगतीची सावट, अधो गतीचे सावट. अरे मानवा कर तू रिकामी द्वेषाची तू घागर, अरे मानवा कर तू द्वेषाची तू रिकामी घागर, पहा मग साचेल कसा, पहा मग साचेल बघ कसा, माणुसकीचा सागर, माणूस किचा सागर. आज कसा लागला तूच प्रसिद्धीचा जीव घेण्या रोग, आज कसा लागला तूच प्रसिद्धीचा जीव घेण्या रोग, जाग माणसा नसता, जाग माणसा नसता, सोसावे लागेल, सोसावे लागेल नैराश्याचे भोग, नैराश्याचे भोग. माणसाच्या गर्दीत आज माणूसच हरवला, माणसाच्या गर्दीत आज माणूसच हरवला, शोधण्या येता आज, शोधण्या येता आज, देवच पहा गैवरला, देवच पहा गैवरला. तर मित्रांनो, छोटीशीच कविता होती, कशी वाटली सांगायला फक्त विसरू नका.